डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानामार्फत चारशे सत्तेचाळीस रोपांचं वृक्षारोपण. रविवार दिनांक अठरा आठ दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या सौजन्याने महाराष्ट्र भूषण डॉक्टर तीर्थरूप श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आदरणीय डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी व आदरणीय डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली मौजे भालेवाडी, तालुका मंगळवेढा येथे वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन कार्यक्रम संपन्न झाला. सदर कार्यक्रमास माननीय श्री प्रशांत काटेसर, कृषी पर्यवेक्षक, श्री स श्रीकांत दवले, सरपंच बालेवाडी, श्री दत्तात्रय गायकवाड, ग्रामसेवक भालेवाडी, श्री आबासाहेब गवळी हे मान्यवर उपस्थित होते. प्रतिष्ठानच्या दोनशे सत्तर श्री सदस्यांनी चारशे सत्तेचाळीस रोपांचं वृक्षारोपण केलं. श्री बैठक मंगळवेढा, बेगमपूर पठाण, बोराळे, मरवडे, सांगोला, आलेगाव या ठिकाणाहून प्रतिष्ठानचे श्री सदस्य आले होते. आजपर्यंत प्रतिष्ठानच्या माध्यमातून अंधश्रद्धा निर्मूलन, ग्रामस्वच्छता, महाआरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, प्रौढ साक्षरता अभियान, व्यसनमुक्ती, बस स्टॉप निवारा, जलाशय स्वच्छता, बोर व विहिरी पुनर्भरण, श्रवण यंत्रांचं वाटप, शालेय वह्या पुस्तकांचं वाटप इत्यादी असे विविध उपक्रम या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून अविरत चालू आहेत.